सर्व शालेय वाहन धारकांना विनंती करण्यात येते की दिनांक 19/8/2024 रोजी आपल्या संघटनेमार्फत संघर्ष लाल बावटा संघर्ष युनियन असेल किंवा लाल बावटा युनियन असेल किंवा इतर ज्या काही शालेय संघटना असतात, आपण त्या सर्व संघटनेमार्फत एक निवेदन महानगरपालिका आयुक्तांना आणि शहर वाहतूक शाखेंना सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये ज्या आपल्याला कॉलन्या झाल्या, ज्या नगरं आहेत, त्यामध्ये जेव्हा शालेय वाहतूक आपण करत असतो तर जे बांधकाम साहित्य रस्त्यामध्ये टाकलेलं आहे, जे पत्राचे शेड रस्त्यामध्ये उभे केलेले आहेत किंवा चारचाकी वाहन हे रस्त्यामध्ये उभे केलेले आहेत, यामुळे जे आपल्याला अडचण निर्माण होत आहे आणि आपण जर या मालकाला त्याबद्दल जर बोलण्याचा प्रयत्न केला तर ते मालक लोक, ते वाहन चालक असल किंवा टीनचा मालक असेल किंवा घरमालक असेल, हे मारायला उठायलेत आपल्याला. तर याविरोधात आपल्याला न्याय मागण्यासाठी, त्याच्यावर कारवाई होण्यासाठी आपण 19/8/2024 रोजी आपलं शालेय वाहन बंद ठेवून या महानगरपालिकेचा आणि शहर वाहतूक शाखेचा निषेध नोंदवण्यासाठी आपल्याला एक दिवस वाहन बंद ठेवायचं आहे आणि या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा असे मी आवाहन All India Youth Federationकडून करत आहो. तरी सर्वांनी यामध्ये 100% सहभागी व्हावे असे आवाहन मी करीत आहो.